आज आपण लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारं व्हेज मंचाव सूप बनवत आहोत. तुम्ही जर वेट लॉस करत असाल किंवा तुम्ही जर स तुम्हाला जर सर्दी झाली असेल तर हे भरपूर भाज्या असलेलं मंचाव सूप नक्की ट्राय करून पहा. त्याबरोबरच आपण व्हेज नूडल्स कशा बनवणार आहोत त्याचाही व्हिडिओ यामध्ये आपण डिटेल दिलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, टिप्ससह संपूर्ण रेसिपी आहे. विकतचं जे सूप असतं त्याची चव वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सॉल्ट वापरले जातात, ते शरीरासाठी चांगले नसतात. तर आपण घरीच बनवलेलं कधीही चांगलं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी एक ते दीड लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. सूपसाठी जो स्टॉक लागणार आहे तो व्हेजिटेबल स्टॉक आपण घरीच बनवणार आहोत. त्यासाठी मी पाणी थोडंसं उकळलं की त्यामध्ये सर्व भाज्या घालणार आहोत आपण. यामध्ये ज्या वेस्टेज भाज्या आहेत त्याही घालू शकता. इथं मी कोबी घातला आहे, गाजर घातला आहे, कोथिंबीरचे देठ घातलेले आहेत. ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही स्टॉकसाठी वापरू शकता. आता आपण पाणी उकळायसाठी झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं छान उकळवून घेणार आहोत, म्हणजे भाज्यांचा अर्क पाण्यामध्ये उतरेल. साधारण भाज्या दहा मिनटं शिजल्यानंतर थोडं थंड झालं की आपण गाळणीनं हे सगळं गाळून घेणार आहोत. अशी जी चाळण असते त्या त्यानं या सगळ्या भाज्या मी गाळून घेणार आहोत आणि सगळा भाज्यांचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि भा पाण्याचा कलरही थोडासा चेंज झालेला आहे. सूपमध्ये टाकायसाठी ज्या नूडल्स असतात त्यात आपण बनवणार आहोत. तर मी हक्का नूडल्सचं एक पॅकेट घेतलेलं आहे आणि ते साधारण ऐंशी टक्के आपण शिजवून घेतलेलं आहे आणि त्या काढल्यानंतर थंड झाल्यानंतर थोडंसं आपण त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अशा मोकळ्या करून घेणार आहोत आपण सगळ्या नूडल्स. आणि त्यावरती कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत आणि कॉर्नफ्लॉवर जास्तही घालायचे नाही, नाहीतर तेलामध्ये पसरतं. दोन चमचेच घालायचं आणि सगळ्या नूडल्सला आपण ते लावून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या नूडल्स वेग सुट्ट्या होतात आणि व्यवस्थित तळता येतात, चिकटत नाहीत एकमेकाला तेलामध्ये सुद्धा. नूडल्स तळण्यासाठी आपण तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. मी जास्तही तेल नाही ठेवलेलं कारण की ते कॉर्नफ्लॉवर तेलामध्ये पसरतं. तर आपण यामध्ये सुरुवातीला गरम तेला तेल झाले की नाही पाहण्यासाठी एक नूडल्स टाकून पाहिलेले, एकदम पटकन वरती नूडल्स आली तरच आपण त्यामध्ये नूडल्स टाकून घेणार आहोत. तर आपण तेलामध्ये नूडल्स टाकताना थोड्या थोड्या नूडल्स घेऊन तेलामध्ये सोडायचे आहेत आणि त्या लगेच मोकळ्या करायच्या आहेत. एकाच ठिकाणी टाकून ठेवल्या तर ते चिकटून राहतील, त्यामुळे अशा मोकळ्या करून घेणार आहोत आपण. आणि अगदी कमी गॅसवरती एकदा फुल गॅस करून एकदा वरती आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि मंद गॅसवरती अगदी लालसर थोड्याशा होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. खूप जास्तही लाल करायचे नाहीत, परंतु कुरकुरीत होईपर्यंत छान तळल्या गेल्या पाहिजेत त्या. नूडल्स तळून झाले तर आता आपण अशा टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. म्हणजे जे नूडल्सबरोबर येणारं एक्सेस ऑइल असतं ते टिश्यू पेपरवरती निघून जातं. अशाच पद्धतीनं आपण थोड्या थोड्या नूडल्स घेऊन सगळ्या नूडल्स तळून घेणार आहोत आणि नूडल्स अगदी कुरकुरीत आणि क्रंची होईपर्यंत छान आपण तळून घेणार आहोत.
नमस्कार, मी सुषमा. माझ्या चॅनलवरचे तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन पारंपरिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. नूडल्स आणि स्टॉक आता दोन्ही तयार आहे, तर आपलं चटपटीत असं आपण सूप बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत आणि आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला पाच ते सहा चमचे आपण लसूण चिरून घातलेला आहे. या सूपमध्ये लसूण आल्याला फार महत्त्व आहे. इथं मी दोन चमचे आलं किसून घेतलेलं आहे आणि छान तेही परतून घेणार आहोत. यामध्येच आपण हिरवी मिरची घातलेली आहे दोन चमचे, ती अगदी बारीक आणि सगळे पदार्थ अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत, जाड जाड ठेवायचे नाहीत, नाहीतर दाताखाली खूप कचकच येऊ शकते. तर मी एक कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तोही छान यामध्ये परतून घेणार आहोत. सुरुवातीला आपण यामध्ये सगळ्या भाज्या आपण टॉस करून घेणार आहोत. यामध्ये मी एक अर्धा वाटी गाजर किसून घेतलेला आहे, तेही छान टॉस करून घेणार आहोत. आणि यानंतर आपण कोबी घेतलेला आहे. इथं आपण अर्धा कप कोबी चिरून घेतलेला आहे, तोही या मसाल्याबरोबर छान परतून घ्यायचा आहे. आणि भाज्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर कटर असेल तर कटरनी चिरू शकता. इथं मी पातीचा कांदा जो पांढरा भाग असतो तोही घेतलेला आहे आणि थोडी कांदापातही घेतलेली आहे. या सगळ्या भाज्या छान परतून झाल्या की वरून आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीनुसार. मीठ थोडं कमी टाकायचं कारण यामध्ये आपण सोया सॉस घालणार आहोत आणि सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं. यामध्ये मी थोडी हिरवी कांदापातही घातलेली आहे. भाज्या टॉस झाल्या की आता आपण यामध्ये सॉस घालणार आहोत. इथं आपण मोठे दोन चमचे सोया सॉस घातलेला आहे, तो छान परतून घ्यायचा आहे. या सूपमध्ये सोया सॉसला फार महत्त्व आहे. सोया सॉसची टेस्ट या सूपला येते, त्यामुळे जेवढी तुम्हाला सोया सॉसची टेस्ट पाहिजे तेवढा तुम्ही सोया सॉस यामध्ये टाकू शकता. त्याबरोबरच आपण दोन चमचे रेड चिली सॉसही घातलेला आहे. आणि ह्या सर्व भाज्या आणि सॉस फुल गॅसवरती आपण छान टॉस करून घेतलेला आहे. आणि यामध्ये आता आपण जो स्टॉक बनवला होता तो घालणार आहोत. जेवढं तुम्हाला सूप पातळ पाहिजे तेवढा तुम्ही स्टॉक घालू शकता. इथं मी जेवढा स्टॉक बनवला होता तेवढा सगळा स्टॉक घातलेला आहे. आणि अजून कमी पडत आहे, मला असं वाटतं की खूप जास्त भाज्या होतेत, तर मी त्यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी घालणार आहे. आणि यामध्येच मिठाबरोबर मी एक मोठा चमचा भरून काळी मिरी पावडरसुद्धा घातलेली आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे मी इथं फक्त सांगत आहे तुम्हाला. आता सूपला आपण छान उकळी आणून देणार आहोत आणि त्यानंतर आपण कॉर्नस्टार्च घालणार आहोत यामध्ये. मला जेवढं पातळ पाहिजे तेवढं मी त्यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवत आहोत, त्यासाठी मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कपामध्ये दोन कप कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे पाणी घालून त्याची पातळ अशी स्लरी करणार आहोत. आणि सूपला उकळी आल्यानंतर एका हातानं आपण ओतायचं आहे आणि एका हातानं असं ढवळायचं आहे, नाहीतर कॉर्नफ्लॉवरचे लगेच गाठी होतात. अगदी हळूवार हे करायचं, नाहीतर अगदी गाठी झाल्या तर सूप तुमचं सगळं फसू शकतं.
जेवढं तुम्हाला सूप दाट करायचं आहे तेवढं तुम्ही कॉर्नफ्लॉवर जास्त घालू शकता. इथं पाहू शकता मला थोडं पातळच सूप पाहिजे, पिण्यासाठी सूप पातळ असेल तर खूप छान वाटतं. तर मी आपलं सूप तयार झाले तर आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कोबी आहे, गाजर आहे, त्यामुळे तुम्ही हे सूप नक्की करून पहा. बाजारामध्ये भरपूर भाज्यांचा स्टॉक आहे, तर अशा ताज्या ताज्या भाज्या आणून असा सूप तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर आजारी असाल किंवा वेट लॉस करत असाल तर भरपूर भाज्या असलेले हे सूप नक्की ट्राय करा. सूपमध्ये वरून आपण पातीचा कांदा आणि कुरकुरीत अशा नूडल्स टाकणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. परत भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.